नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krushi Samrudhi News Live या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज दिनांक 23 डिसेंबर 2023 आत्ताच आलेले सकाळचे कापूस बाजारभाव आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघणार आहात. तत्पूर्वी आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आज संगमनेर या ठिकाणी कापसाला कमीत कमी बाजारभाव मिळाला 5500 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त बाजारभाव मिळाला 7000 रुपये प्रति क्विंटल. आष्टी वर्धा या ठिकाणी कापसाला कमीत कमी बाजारभाव मिळाला 6020 रुपये, तर जास्तीत जास्त बाजारभाव मिळाला 6850 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण बाजारभाव होता 6650 रुपये प्रति क्विंटल. या मार्केटमध्ये आवक होती 461 क्विंटलची. अकोला या ठिकाणी कापसाला कमीत कमी दर मिळाला 6480 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मिळाला 6780 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर होता 6630 रुपये प्रति क्विंटल. आवक होती या ठिकाणी 128 क्विंटलची. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट आहे उमरेड. या ठिकाणी कापसाला कमीत कमी बाजारभाव मिळाला 6400 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त बाजारभाव मिळाला 6850 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण बाजारभाव होता 6650 रुपये प्रति क्विंटल व या मार्केटमध्ये आवक होती 451 क्विंटलची. हे होते आज सकाळी चालले 23 डिसेंबर 2023चे कापूस बाजारभाव. धन्यवाद. जय जवान जय किसान.